लढणार तर जिंकण्यासाठीच हे विधान केले मनसेकडून नुकताच उमेदवारी जाहीर झालेल्या दिलीप धोत्रे यांनी. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठीचे पत्ते ओपन करायला सुरुवात केली आहे. यामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. कोण आहेत दिलीप धोत्रे? पंढरपूर मंगळवेढाचं राजकारण कसं आहे जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, मनसे सोशलमध्ये आपलं स्वागत.
दिलीप धोत्रे यांनी इंग्रजी विषयात मास्टर ऑफ आर्ट्सचं शिक्षण कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठातून पूर्ण केले.
पंढरपूर महाविद्यालयातील विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष म्हणून एकोणीसशे ब्याण्णव साली दिलीप धोत्रे यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. राज ठाकरे यांनी त्यांच्यावर पक्षाच्या विद्यार्थी सेनेची जबाबदारी दिली होती. सोलापूर जिल्ह्यात मनसे पक्ष संघटना रुजवण्यात दिलीप धोत्रे यांचा महत्त्वाचा वाटा आहे. जिल्हा संघटक, शॅडो सहकारमंत्री, प्रदेश सरचिटणीस अशा मनसेतील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिलीप धोत्रे यांनी पार पाडल्यात. दोन हजार नऊ साली दिलीप धोत्रे यांनी याच मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. पण सध्या सगळीच समीकरणं बदलल्यामुळं आता दिलीप धोत्रे या ठिकाणी कोणती कामगिरी बजावतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दिलीप धोत्रे हे मराठवाड्यातील मनसेचे प्रमुख नेते आहेत. मनसेनं त्यांच्यावर अलीकडंच नागपूर जिल्ह्याचे विधानसभा निवडणूक निरीक्षक म्हणून जबाबदारी सोपवली आहे. आता आपण थोड्या मतदारसंघावर नजर फिरूयात. सुरुवातीपासून पंढरपूर मंगळवेढा हा जो मतदारसंघ आहे तो काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. दोन हजार नऊ पासून भरत भालके यांचं वर्चस्व या मतदारसंघावर राहिले. त्यांच्या निधनानंतर म्हणजेच दोन हजार एकवीस साली या ठिकाणी पंढरपूरमध्ये विधानसभेची पोटनिवडणूक झाली होती. यावेळी भाजपाने समाधान आवताडे यांना रिंगणात उतरवलं आणि उमेदवारी दिली आणि भगीरथ भालके यांचा आवताडे यांनी तीन हजार पाचशे तीन मतांनी पराभव केला. समाधान आवताडे यांनी गेल्या तीन वर्षामध्ये पंढरपूर मतदारसंघात आपलं राजकीय बस्तान व्यवस्थित बसवल्यानं त्यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. महायुतीत तिन्ही पक्ष एकत्र आल्याने त्यांची ताकद वाढली आहे. असे असलं तरी मात्र आता मनसेच्या दिलीप धोत्रे यांना रिंगणात उतरवल्याने भाजप आणि समाधान आवताडे यांचं राजकीय समीकरण बिघडण्याची शक्यता वर्तवली जाते. आता मी हे फक्त म्हणत नाहीये, तर या मतदारसंघात धोत्रे यांनी अनेक महत्त्वाची कामं सत्ता नसतानाही केलेत. त्यांच्या कारकिर्दीवर, त्यांनी केलेल्या कामावर आपण आता नजर फिरवूयात. धोत्रे यांनी कोरोना काळात याच विधानसभा मतदारसंघातील जनता उपाशीपोटी झोपता कामा नये याची दक्षता घेतली. सलग दीड वर्ष या मतदारसंघात अन्नदान करण्याचं काम केलं. हॉस्पिटलची उभारणी करून लोकांची सेवा केली. महिला बचत गटांना कोरोना काळामध्ये मायक्रो फायनान्स कंपन्या त्रास देत होत्या. त्यावेळी त्या ठिकाणी हजारो महिलांचा मोर्चा काढून दिलीप धोत्रे यांनी सर्व महिलांना दिलासा देण्याचं काम केलं होतं.
पंढरपूर शहरामध्ये जे खड्डे पडले होते ते सगळे खड्डे स्वखर्चातून बुजवण्याचं काम असो किंवा शिक्षणात प्रवेश घ्यायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांच्या फी भरायची असेल, त्यांची काही अडचण असेल तर ते भरण्याचं काम देखील दिलीप धोत्रे यांनी केलं. पंढरपुरात ज्यावेळेस पाण्याचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला होता आणि सणासुदीमध्ये देखील माता भगिनींना पाणी मिळत नव्हतं, त्यावेळी दिलीप धोत्रेंनी संपूर्ण पंढरपूर शहरात टँकरमधून स्वखर्चातून पाणी पुरवठा केला होता. पंढरपूर शहरातील महिला हॉस्पिटल उभारण्याची मागणी असेल, पंढरपूर शहरात नगरपालिकेनं बंद केलेला दवाखाना असेल किंवा वारकऱ्यांची आणि भाविक भक्तांची पंढरपूरमध्ये येण्याची जास्तीची गर्दी असल्यामुळे, संख्या असल्यामुळे त्या ठिकाणी एक हजार हॉस्पिटलची मागणी असेल, ही सगळी मतदारांच्या हितासाठी ही सगळी कामं दिलीप धोत्रेंनी केली आहेत. ज्यावेळी अवकाळी पाऊस झाला होता आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पावसानं घरं पडली होती, छप्पर उडाले होते, पत्रे पडली होती, त्या सगळ्या वेळी या लोकांची मदत स्वखर्चातून दिलीप धोत्रे यांनी केली आहे. बचत गटातील महिलांना आणि पंढरपूर शहरातील अनेक तरुणांना व्यवसायात, उद्योगात मदत करण्याचं महत्त्वाचं कामही धोत्रे यांनी केले. कुठलीही सत्ता नसताना, सत्ताधारी पद नसताना नगरपालिकेच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्या त्या संदर्भात नगरपालिकेच्या किंवा पंचायत समितीच्या ज्या समस्या असोत त्या ठिकाणी जाऊन मोर्चे काढून मोर्चाच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या प्रश्नांची सोडवणूक दिलीप धोत्रे यांनीच केली आहे. फक्त आश्वासन न देता सच्च्या मनसैनिकानं लोकांच्या हितासाठी ही सगळी कामं कृतीमध्ये प्रत्यक्षात आणलेली आहेत. या सगळ्या बाजू नक्कीच धोत्रे यांच्यासाठी यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाचे असणार आहेत. याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील आक्रमक चेहरा म्हणून देखील दिलीप धोत्रे यांची ओळख आहे. आता विधानसभा निवडणुकीत त्यांना किती यश मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. या व्हिडिओत आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी मनसे सोशलच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.